आज आहे मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षातला हा पहिला सण. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी खरंच खूप शुभ दिवस मानला जातो, कारण या दिवशी आपल्याला जी काही काळ हा काळ देवाचा दिवस मान दिवस मानला जातो, कारण आध्यात्मिक साधनेसाठी खूप शुभ म्हटलं जातं. कारण बघा, सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, यालाच उत्तरायण म्हणतात. म्हणूनच आपल्या या मकर संक्रांतीचे महत्त्व पण खूप आहे. धार्मिक धार्मिक सांस्कृतिक आणि कृषीदृष्ट्या या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करण्यासाठी उत्तरायणाची सुरुवात करतो. तर त्यामुळे आपण या दिवशी खरंच केलेल्या कोणतेही साधना, आपण काही सेवा करतो तर त्याचे नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळतं. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी या गुरुचरित्राचा हा अध्याय वाचल्याने आपला नवस पूर्ण होतो आणि या दिवशी सेवा केल्यामुळे हे आकांक्षा इच्छा पूर्ण होतात. तर बघा, आपल्याला या बघा, आता आपण जेव्हा हे हवामान जेव्हा बदलतं किंवा दिवस मोठा आणि रात्र लहान होते आणि हा काळ खरंच शुभ म्हटलं जातं, कारण शेतीमध्ये नवीन धान्याची काढणी येते. आपण तिळगुळ देऊन एकमेकांना सण साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते, कारण यानंतर उष्णता वाढते आणि थंडी कमी हो हळूहळू कमी पडत राहते. त्यामुळे इथून पुढे आपल्याला म्हणजे सूर्य म्हणजे दिवस मोठा दिवस मोठा होतो आणि रात्र छोटी होते. त्यामुळे धनुरा मकर राशीमध्ये प्रवेश केल्यामुळे ह्या सर्व बदल घडतात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी खरंच खूप शुभ दिवस म्हटलं जातं, कारण या दिवशी आपण दानधर्म केल्याने हे विशेष महत्त्व जाणलं, कारण आपण जे काही दान करतो तर त्याच्यामुळे पितृदोष कमी होतो आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणून आपण तिळांचे वाटप करतो आणि त्यामुळे आपल्याला शरीराला ऊर्जा मिळते आणि थंडीपासूनही बचाव होतो. कारण ह्या शेतीशी संबंध आहे. कारण बघा, आपल्या घरा आपल्या धान्यामध्ये शे हरभरे, गहू, ऊस, बोरे आपल्या सगळं घरामध्ये येतात आणि हे सुगड भरून आपण देवाला अर्पणही करतात आणि ते सुगड एकमेकांना म म्हणजे काही स्त्रिया आहे तर ते एकमेकांना देऊन हळदी कुंकू देऊन आपण साजरा केला जातो. कारण खूप मोठ्या उत्साहाने मकर संक्रांती हा साजरा केला जातो. तर बघा, या दिवशी जी काही तुम्ही दानधर्म करताल किंवा आपले सेवा पूजा धर्म करताल तर त्याचं उत्तम काळ आज म्हटलं जातं. कारण या दिवशी केलेले सर्व जी काही सेवा आहे तर त्याचं नक्कीच तुम्हाला फळ मिळेल आणि तुमच्या इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला एकादशीही आलेली आहे. तर हे बघा, मकर संक्रांतीच्या दिवशीच आपल्याला एकादशी आहे, तर ते एकादशीही पकडली जाते, कारण आपण त्या दिवशी विष्णूंची सेवाही आपल्याला करायची आहे. बघा, विष्णू सहस्त्रनाम नक्की पठण करायचं आहे किंवा श्रवणही करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी हे आवर्जून हा गुरुचरित्राचा हा अध्याय पठण करायचा आहे, म्हणजे आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. तर बघा, कसल्याही प्रकारचे नवस असेल तर ते नक्कीच पूर्ण होतात, कारण हा असा अध्याय आहे की आपल्या आजच्या जी काही अडचणी आहेत तर ते तुमचे सगळे त्याच्यावर निवारण म्हणून आपण प्रार्थना करतो. बघा, देवाकडे आपण नेहमी अडचणीसाठी सोडवण्यासाठी देवाकडे प्रार्थना करतो, नवस मागतो. आपल्या काही पैशाच्या कर्जाच्या अडचणी असतात, लोन पर्सन किंवा जॉब अप्लायसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल, व्यवसाय बिझनेससाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर त्याचं वाढत असा म्हणजे बिझनेसमध्ये काही प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही त्यासाठी लोन काढत असाल तर खूप काही अडचणी आहे तर त्या अडचणीवर मुलांचे शिक्षण, काही प्र पर्सनल प्रॉब्लेम किंवा काही असेल अडचणी. बघा, आता प्रत्येक व्यवसायामध्ये बरंच काही अडचणी येत असतात तर आपण ह्या अर्ज अडचणी सर्व सुटतील व तुमची प्रगती देखील चांगली होईल. आणि या परिस्थितीतून आपल्या अनुकूल होण्यासाठी हा नवस मागितल्यास आपली सर्व मनोकामना लगेच पूर्ण होतात. तर बघा, कारण हा इतका मोठा फायदा लाभ आपल्याला फ फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी गुरुचरित्राचा हा अध्याय वाचल्याने होणार आहे. तर त्यामुळे नक्कीच या अध्यायाचं पठण आपल्याला आजच्या दिवशी करायचं आहे. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी हा अध्याय वाचावे, कारण या दिवशी सूर्य हा त्याची जागा बदलणार असतो, त्यामुळे उत्तरायण सुरू होणार असतो. त्यामुळे मकर संक्रांतीचा हा शुभ महत्त्व आहे. त्यामुळे आजच्या दिवशी जी काही साधना करतो, बघा आपण जी काही इष्टदेवांची सेवा साधना करतो आणि मंत्र जाप करतो तर त्याचं नक्कीच पुण्यफळ मिळत असतं. त्यामुळे असं म्हणतात की जे लोक या दिवशी गुरुचरित्राचा अध्याय वाचते त्याचे नवस पूर्ण होतात. त्यामुळे आपल्या जी काही तुमचा हा अध्याय वाचल्याने तर तो अध्याय आहे तर ते दिवशी आपल्याला वाचायचा आहे. तर तो अध्याय आहे चौदावा. तर मग गुरुचरित्रातला चौदावा अध्याय हा मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी वाचला तरी चालतं. मकर संक्रांतीच्या दिवशी हा अध्याय वाचल्यास आपली ही सेवा इतकी प्रखर आपल्याला साथ देते की अगदी काही दिवसातच आपण क जी काही इच्छा आहे तर त्याची गोष्टी पूर्ण होतात आणि आपली साहजिक आहे ज्या कामासाठी आपण नवस मागितला आहे तो नवस पूर्ण होईल आणि चौदावा अध्याय वाचल्याने आपले सर्व अडचणी दूर होणार आहे. तर बघा, हा अध्याय नक्कीच आपल्याला पठण या दिवशी करायचा आहे. तर या दिवशी खरंच मकर संक्रांती आणि एकादशी हे दुहेरी संयोग आलेले आहे, त्यामुळे हा दिवस खरंच खूप छान आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी खरं तर दानधर्म, पूजा, मंत्र आणि विष्णूंची सेवा आणि आपला नित्यसेवा जी काही स्वामी महाराजांचा एकशे आठ वेळेस मंत्र जाप करायचा आहे म्हणजे एक माळ. त्यानंतर आपल्याला जी काही नित्यसेवा आहे ते करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अध्याय चौदावा नक्कीच पठण करायचा आहे. या या सेवेमुळे तुमच्या अधिकाधिक पठण केल्यामुळे तुमची सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. तर बघा, आपण मकर संक्रांतीच्या दिवशी ही संधी नक्की गम गमावू नका. ह्या संधीचा फायदा नक्कीच होणार आहे. तर आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आपली नित्यसेवा करून आपण या अध्यायाला सुरुवात करायची आहे आणि हा अध्याय आजच्या दिवशी पठण नक्कीच करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.